या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort Nandurbar.
Nandurbar शहरातील DR high school समोरील सार्वजनिक मित्रमंडळ आणि महिला मंडळाच्या वतीने जया एकादशीनिमित्त खाटू श्यामबाबा यांची आरती करण्यात आली. आरतीनिमित्त नंदनगरीत फराळ वाटप करण्यात आले. यावेळी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. खाटू श्यामबाबा सर्वांची इच्छा पूर्ण करो अशा भावना देखील महिला सदस्यांनी व्यक्त केल्या. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
एकादशीप्रमाणे महिला मंडळाकडून सर्व भाविकांकडून एकादशीला भंडारा ठेवण्यात येतो. सर्व भाविकांनी भंडाराचा लाभ घेतला आहे. खाटू श्याम बाबा त्या दर एकादशीप्रमाणे सर्वांची इच्छा पूर्ण करतात, म्हणून सर्व भाविक भंडाराचा लाभ घेतात आणि ज्याची ज्याची इच्छा असते त्याप्रमाणे इथं भंडाऱ्याचा लाभ होतो.
बाबा की जय. खाटू श्याम बाबा निमित्त आम्ही प्रसाद करतो. सर्व भाविका लाभ घेतात, सर्वांच्या इच्छा पूर्ण होतात. आमचं म्हणणं आहे की सर्वजण या प्रसाद घ्या.
खाटू श्याम बाबा की जय. खाटू नरेश की
जय.